Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात शाळेतुन दोन चिमुकल्यांचं पलायन, पोलीस व जीवरक्षक टीमच्या शोध मोहिमेला यश. शहापूर तालुक्यातील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा गोठेघर इथून शाळा शिकायची नाही म्हणून दोन चिमुकले विद्यार्थी बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास शाळेतून निघून गेले होते. सदर घटनेची खबर शहापूर पोलिसांना मिळताच शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष तांबोळी पोलीस, शहापूर पोलीस व जीवरक्षक आपत्ती व्यवस्थापन टीम या दोन्ही मुलांची शोध मोहीम सुरू केली. अथक प्रयत्नांनी एक मुलगा दुपारी व एक मुलगा गुरुवारी रात्री उशिरा मुलांचा शोध घ्यायला या टीमला यश आलं. मिळालेल्या माहितीनुसार लक्षित बुधा उघडे वय 13 वर्ष व मनोज अशोक उघडे वय 12 वर्ष, दोघे राहणार मानाचीवाडी, पोस्ट नडगाव, हे गोठेघर अनुदानित आश्रमशाळेत शिक्षण घेतात. मात्र शाळा शिकताना कंटाळा आला म्हणून बुधवारी दोघांनी शाळेत कोणालाही न सांगता पलायन केलं होतं. या दोन्ही मुलांचा शहापूर पोलीस व जीवरक्षक टीम सदस्य यांनी शर्थीचे प्रयत्न करत शोध घेतला, तेव्हा शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांचे पालक यांनी सुटकेचा श्वास सोडला. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.